नमस्कार, मी तन्मय केतकर. आज आपण सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या सभांविषयी थोडक्यात माहिती घेऊया. सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा सोसायटी हिला एक स्वतंत्र कायदेशीर व्यक्तिमत्व आहे. मात्र हे कायदेशीर व्यक्तिमत्व जरी असलं तरी ते कृत्रिम स्वरूपाचं आहे. सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा सोसायटी हे कृत्रिम व्यक्तिमत्व असल्याने स्वतःहून स्वतःचा कारभार बघू शकत नाही किंवा चालवू शकत नाही. मग हा सोसायटीचा कारभार कोण करतं? तर एक म्हणजे त्याची सर्वसाधारण सभा म्हणजे सर्व सदस्य आणि दुसरं अंग म्हणजे कार्यकारी समिती. तर या सोसायटीचा सगळा कारभार हे सगळे सभासद आणि त्यांनी निवडून दिलेली कार्यकारी समिती यांच्या मार्फत चालतो. साहजिकच कार्यकारी समिती आणि सभासद यांना कारभार चालवण्याकरता सभा घेणं आवश्यक असतं. त्यामुळे सोसायटीच्या सभांचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक सर्वसाधारण सदस्यांच्या सभा आणि दुसरं कार्यकारी समिती किंवा कमिटीच्या सभा. सर्वसाधारण सभा असतात त्या सर्व सभासदांसाठी करता असतात आणि ज्या कमिटीच्या सभा असतात किंवा कार्यकारी समितीच्या सभा असतात त्यात फक्त कार्यकारी समितीचे सदस्य सहभागी होऊ शकतात. तर सर्वसाधारण सभांमधली सर्वात महत्त्वाची सभा म्हणजे annual general meeting किंवा वार्षिक सर्वसाधारण सभा. या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या नावावरूनच हे स्पष्ट होतं की ही वार्षिक सभा आहे. दरवर्षी प्रत्येक सोसायटीला ही सभा घेणं हे बंधनकारक आहे. तर ही सभा घ्यायची कधी? तर नियमानुसार आपलं आर्थिक वर्ष संपल्यापासून सहा महिन्याच्या आत प्रत्येक सोसायटीने आपली वार्षिक सर्वसाधारण सभा घेणं हे अत्यावश्यक आहे. म्हणजे आपलं आर्थिक वर्ष एकतीस मार्चला संपतं, त्याच्यानंतर एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे तीस सप्टेंबरच्या अगोदर प्रत्येक सोसायटीने आपली AGM किंवा वार्षिक सर्वसाधारण सभा घेतलीच पाहिजे. ही जर वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात जर कसूर झाला किंवा ती घेतली गेली नाही तर निबंधकांना अधिकार आहेत की ते सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा घेऊ शकतात. आता वार्षिक सर्वसाधारण सभा हे याच्या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की हे एक वार्षिक कार्य आहे. साहजिकच त्याच्यात गेल्या वर्षाचा आढावा आणि येणाऱ्या वर्षाचं नियोजन असतं. आता या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये काय काय होतं? तर सर्वसाधारणतः मागच्या वर्षीचं तुमचं जे वार्षिक सर्वसाधारण सभेचा अहवाल वाचला जातो, त्याची मिनिट्स वाचली जातात. त्याच्यानंतर मागच्या वर्षीच्या खर्चाचा जो ताळेबंद आहे किंवा ऑडिट रिपोर्ट आहे तो सभेपुढे ठेवला जातो. नंतर ह्या वर्षीच्या जमा खर्चाची माहिती दिली जाते. जर कार्यकारी समितीची मुदत संपत असेल म्हणजे सोसायटीमध्ये जर निवडणूक असेल तर ते निवडणूक आणि त्याचं वेळापत्रक जाहीर करणं, ही सगळी महत्त्वाची कामं ही या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये होतात. वार्षिक सर्वसाधारण सभा ही सोसायटीच्या वार्षिक कार्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे.
गेल्या वर्षीचे सिंहावलोकन आणि येणाऱ्या वर्षाचं नियोजन हे दोन मुख्य कार्य या वार्षिक सर्वसाधारण सभेद्वारेच होतात. प्रत्येक सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये घेतलेल्या निर्णयांनुसार तिच्या पुढच्या वर्षातली येणारं नियोजन आणि त्या कामांचा एकंदर कशी कामं होणार आहेत याविषयीचे महत्त्वाचे निर्णय होत असतात. वार्षिक सर्वसाधारण सभा ही सर्व सदस्यांची सभा असते आणि नियमानुसार किंवा तत्वानुसार जनरल बॉडी किंवा सर्वसाधारण सभा ही सोसायटीची सर्वोच्च अधिकारी आहे. त्यामुळे सर्व महत्त्वाचे निर्णय, विशेषतः ज्या निर्णयांमध्ये पैशांचा खर्च किंवा जमा आणि खर्च ह्या बाबी समाविष्ट आहेत, ते सगळे महत्त्वाचे निर्णय या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्येच घेणं अपेक्षित आहे. आपण आत्ताच सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा सोसायटी यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेबद्दल माहिती पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.